दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. अरे व्ही आय पी राहणं, ऐका, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान. अरे व्ही आय पी मान सन्मान, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान. संजू भाऊच्या तोंड नाही का कुणामुळं? बाबासाहेबांमुळे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. या ठिकाणी परत एकदा संजू भाऊच्या नावाने व्ही आय पी धम्मदान आणलाय, कारण भीमाचा सैनिक तो आज महाराष्ट्राची जान आहे. तुमची आणि माझी तो शान आहे. आपल्या साऱ्यांचा स्वाभिमान आहे. स्वतः तर संजू भाऊ सोडा, मित्र कंपनी सुद्धा गोल्डन मॅन आहे. पुन्हा बोला, पुन्हा बोला. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेब. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचा पोरगा गाण.
आता आता आम्ही नाही, तुम्ही गाणं म्हणायचा. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाण. पुढचं तुम्ही म्हणायचा. काय म्हणणार? हा, बस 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 बस. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाण. One two three four. Okay, बस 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 बस. थांबा. छान गायलं. मुलुंड मुलुंड मधले लोक छान गातात. महिला महिलांचा आवाज ऐकायचा आपल्याला. इकडचं बी ऐकू महिलांचा आवाज, सगळ्यांचा मागच्या. अरे लाखा लाखानं घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाण. तुम्ही म्हणायचा पुढचं. One two three four.
परत. ए बरं, ए तुम्ही नका म्हणा आता प्लीज यार, तुमचं झालं ना यार. आज लाखा लाखानं घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं. One two three four. परत. क्या बात आहे, क्या बात आहे. हा, मस्त मस्त, सगळ्यांचं झालं. तुम्ही एकदा म्हणा आता. इथले इथले सगळे सगळे तुम्ही सगळ्यांनी हा. आज लाखा लाखाने घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणे. One two three four. One two three four. Babasaheb दिले रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले रे बाबासाहेबान.
व्हीआयपी खाना, व्हीआयपी खाना, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी खाना, व्हीआयपी खाना, व्हीआयपी मान सन्मान. दोन्ही हात वर, बाबासाहेबांच्या दिवाण्यांच्या दोन्ही हात वर शेवटपर्यंत. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेब.